Mahagaon तालुक्यातील दोन विविध दरोड्यातील 4 आरोपी 34,45,000च्या मुद्देमालासह अटकेत. स्थानिक गुन्हे शाखा व महागाव पोलिसांची कारवाई. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील घरात अज्ञात दरोडेखोरांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवत 33,50,000चा मुद्देमाल दिनांक 8 जूनला लंपास केला होता. तसेच दिनांक 16 जून रोजी खडका ते गुंज दरम्यान बुलेरो वाहन चालकास धारदार शस्त्र आणि बंदुकीचा धाक दाखवत बुलेरो वाहन व इतर असा एकूण 10,40,000चा मुद्देमाल घेऊन अज्ञात चोरटे पसार झाले होते. दोन्ही गुन्ह्याची तक्रार महागाव पोलिसात दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासचक्रे फिरवीत दोन्ही गुन्ह्यातील 4 आरोपीसह 34,45,000चा मुद्देमाल दिनांक 21 जून रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान जप्त केला आहे. प्राप्त माहितीनुसार महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील संतोष कुमार पांडे यांच्या घरात अज्ञात दरोडेखोरांनी शस्त्राचा धाक दाखवत घरातील महिलांना मारहाण करून नगद सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 33,50,000चा मुद्देमाल लंपास केला होता. तर खडका ते गुंज दरम्यान चारचाकी वाहनात आलेल्या अज्ञात दरोडेखोरांनी मासोळी घेऊन तेलंगणाकडे जात असलेल्या बुलेरो वाहनाचा पाठलाग करून चालक व वाहक यांना बंदूक व शस्त्राचा धाक दाखवत नगद आणि बुलेरो वाहनासह मासोळी असा एकूण 10,40,000चा मुद्देमाल लंपास केला होता. दोन्ही फिर्यादीने महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली होती. दोन्ही गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक पवनकुमार बनसोड, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक आधारसिंग सोनूने महागाव पोलीस स्टेशनच्या पथकाने तपासचक्रे फिरवीत गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत चिल्ली इजारा येथील गुन्ह्यातील आरोपी प्रवीण विष्णू धोत्रे वय 28 वर्ष राहणार काळी टेंभी तालुका महागाव, शिवाजी लक्ष्मण शेळके वय 30 वर्ष राहणार माळेगाव तालुका कळमनुरी आणि खडका ते गुंज दरम्यान बुलेरो वाहन घेऊन पळालेल्या गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान, अशरफ खान, परवेज खान दोन्ही राहणार नांदेड या 4 आरोपींना एकूण 34,45,000च्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. तर उर्वरित आरोपींचा शोध महागाव पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहेत.